छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने मनसेकडून नाशिकमध्ये निषेध आंदोलन. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. आंदोलनादरम्यान मनसेचा रस्ता रोको आंदोलनाचा प्रयत्न. पोलिसांनी मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की. मनसेकडून होणारा रास्ता रोको पोलिसांनी थांबवला. रास्ता रोको करण्याच्या प्रयत्नात असलेले आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. बघूयात यावेळी काय झाले.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
भवानी.
जय शिवाजी.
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 छत्रपती शिवाजी महाराज.
याच्याकरता maharshtra आज पाथर्डी फाट्यावर आमचे काही कार्यकर्ते बॅनर गाडी ठेवण्यासाठी परंतु त्या गैरसमजामधून पोलीस प्रशासनाने त्याच्यावर ते आंदोलन करण्याचा प्रयत्न केला गेला. या संपूर्ण गोष्टीचा जसा छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने मनसेकडून नाशिकमध्ये निषेध आंदोलन. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. आंदोलनादरम्यान मनसेचा रस्ता रोको आंदोलनाचा प्रयत्न. पोलिसांनी मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की. मनसेकडून होणारा रास्ता रोको पोलिसांनी थांबवला. रास्ता रोको करण्याच्या प्रयत्नात असलेले आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. बघूयात यावेळी काय झाले.